जय महाराष्ट्र मित्र, आपल्या ShivShambhu Vlogs YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचाच पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर हे इकडं रान दिसतंय म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की आता गावाला आलं जेगर, म्हणजे मी स्वतः गावाला आलो आहे. इकडे पाहू शकता आत्ताच आम्ही गावाला आलो आहे, बॅग वगैरे आहे. तर हा दीपक आपल्यासोबत आहे आज. दीपक, कसं काय मग आज गावाला आपण आलो, म्हणजे हा पण आता गावाला नसतो, पहिला गावाला असतो, महाबळेश्वरला असतो.
हा
तर आपण आता गावाला आलो आहे, आजच आम्ही आलो गावाला. तर इकडे पाहू शकता मित्रांनो, हे आमचं घर आहे इकडे वरती या साईडला.
कुणाची
आणि आताच गावात आलो म्हणजे तुम्हाला आज मी शिमगा संपला आहे, शिमग्याने सगळं एकदम गाव असं शांत झालं आहे.
नाही, पुन्हा पुन्हा ते महाबळेश्वर.
तर ते शांत झालं आहे गाव, तुम्हाला गाव एकदम थंड आलं आहे. शिमग्यामध्ये गाव भरलेलं, आता पूर्ण गाव खाली झालं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि सर्वात मोठं पण तर तुमच्या सर्वांचे व्हिडिओ बघणाऱ्यांचे हार्दिक स्वागत, कारण की आपल्या चॅनलचे आज 2000 म्हणजे 2K subscribers complete झालेत.
Thank you so much guys.
तर गाईज तुमच्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि तुम्हाला सगळ्यांना खरंच खूप खूप शुभेच्छा. तुमचं एवढं प्रेम माझ्याकडे आहे, माझा व्हिडिओ बघता तुम्ही आणि 2000 सबस्क्राईब कंप्लीट झाले. मित्रांनो पाहू शकता हे आमचं गाव आहे इकडं. आणि हे गावामध्ये पाण्याचं नळ वगैरे काय असं पाणी भरावं लागतं गावात. हे अशी पाण्याची समस्या गावामध्ये, सर्व असे पाणी भरतात. हे इकडं पाहू शकता हे शांत झालेलं एकदम गाव आहे आमचं इकडं. इकडे पाहू शकता मित्रांनो असे आहे इकडं आमचं गाव आहे. हे इकडं बघू शकता संध्याकाळची वेळ झाली आणि हे इकडं पाहू शकता गाव. आणि इकडे बघा हे अशा प्रकारे आमचं गाव आहे इकडं. खूप मस्त असं वातावरण, शांत एकदम. आणि हे पाण्याची इकडं सध्या उन्हाळ्याच्या टायमाला असंच पाणी असतं एकदम. तुम्हाला बॅक कॅमेराचं सगळं गाव दाखवणार आहे. आणि बॅक कॅमेरा हे इकडं असं आमचं गाव आहे, इकडे वरती डोंगर आहे. आणि हे इथं फणसाचं झाड आहे आणि हे इथं घर आहेत सर्व. हे फणसाचं झाड आहे मित्रांनो. आणि इकडं पाहू शकता. आणि हे इथं पेरूचं झाड आहे, याच्यावरती पाहू शकता तुम्ही कसे पेरू वगैरे आलेत, पाहू शकता इकडं. आणि हे इकडं हे आमची वाडी आहे, हे माझ्या काकांचं घर आहे, हे एक घर आहे. आणि त्या साईडला माझं घर आहे तिकडं, इकडं पाहू शकता. आणि हे इकडं असं आपलं गाव आहे, केळी आहे इकडं, सुंदर असं गाव आहे इथं आमचं. आणि इथं आमची वरची वाडी आहे इकडं, ह्या साईडला आमची वरची वाडी आहे. आणि मी राहतो खालच्या वाडीमध्ये, ही वरची वाडी. मित्रांनो पाहू शकता इकडं आम्ही आलो या रानामध्ये. रानामध्ये म्हणजे आमच्या आंब्यांच्या बागेमध्ये आलो इकडं. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते आमची आंब्यांची बाग, आता काय दाखवायची गरज नाही. तर इथं कोकणी हापूस आंबा तुम्हाला दाखवतो आता. एक आमच्या आंब्यावरती आंबा आलाय झाडं. ए बरणे बिरणे घ्या सगळ्या, परत या बरणे घेऊन येते तिकडची. अरे घेऊन ये आणि टायर घेऊन ये आपापलं. आणि हे इकडे पाहू शकता कसा आवाज येतो पातेऱ्याचा. उद्या आम्ही हे सगळे इकडे जाळणार, तर उद्या तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये येतो सगळे गवत जळताना दाखवणार आहे आम्ही. आणि इकडे पाहू शकता हे रान इकडं असं जंगल आहे आमच्याकडं.
उद्या आपल्या लागणार आहे.
तर इकडे जरा पकड थोडं,
बबली सर
इथं खाली असेल.
ही सगळी आमची गँग असते गावाला, की सगळे माझ्याकडे सोबत असतात.
हाय हाय.
मित्रांनो पाहू शकता संध्याकाळची वेळ आहे. इकडं आम्ही रानातनं हे बांधावनं इकडे बांधित खाली ह्या बांधावनं उड्या मारत मारत आम्ही इकडे वरती आलो आंब्यावरती. या आंब्याचं नाव आहे सावाईचा आंबा. म्हणजे आमच्या पणजी म्हणजे आमचे आजोबा आहे ना, आजोबांच्या आईचं नाव होतं सावित्री, तर त्यांनी ह्या आंबा लावला होता आणि त्याच्यामुळं ह्या आंब्याचं नाव सावयाचा आंबा, सर्व आई म्हणायची त्यांना, तर सावयाचा आंबा असं ह्या आंब्याचं नाव ठेवलं. तुम्हाला इथं असं सेल्फी कॅमेऱ्यामध्ये काय दिसणार नाही आंबे, पण बॅक कॅमेरा चालू करून मी सर्व आंब्यावरती जे आंबे आलेत ते दाखवणार आहे. पाहू शकता इकडे आता तुम्ही या साईडला पाहू शकता इकडे आंबे आलेत. तर हे आंब्याचं झाड आहे, खूप म्हणजे खूप जुनं आंब्याचं झाड आहे. तुम्हाला मी लांबून दाखवतो. हे पाहू शकता इकडं खूप मोठं असं आंब्याचं झाड आहे. आणि या आंब्याची खासियत आहे म्हटलं पहिला आंबा दरवर्षी यायचा, आता या वर्षापासून इकडे आंबा एक वर्ष आड करून येतो. म्हणजे आता ह्या वर्षी आला तर पुढच्या वर्षी येणार नाही आंब्यावरती आंबे, पुढच्या वर्ष नाही आला की त्याच्या पुढच्या वर्षी आंब्यावरती आंबे येणार. तुम्हाला इकडे सर्व आंब्याचे जे हातामध्ये आंबा अगदी एकदम तुम्ही उडी मारलीत ना तरी हातामध्ये आंबा घेऊ शकता. अरे पाहू शकता म्हणजे सगळं एकदम हाताशी आंबे आहेत. हे बघा फक्त हात लावला तरी आंबे येतात.
झपड्या जरा झपड्या.
दाखव रे बबी एक, हे बघ इथं खाली आहे, पडला आंबे इथं सर्व सर्व हाताशी आंबे आहेत. दाखव इथं, इथं खाली आम्ही व्हिडिओ काढून मी दाखवतो तुम्हाला. फक्त हात लाव, फक्त हाताशी आंबे आहेत एकदम एकदम बघू शकता इझिली हातामध्ये येतात आंबे. कशाला परत फेकतोयस? इकडे पाहू शकता आंबे फेकायला सुरुवात नाही झाली, कच्चे काय इकडे पाहू शकता तुम्ही आंब्याची झाडं आलेले आहेत. हे पाहू शकता, पाहू शकता एकदम असा. आणि आंबा खासियत अजून एक खासियत आहे आंब्याची, तुम्ही कच्चा आंबा खाला ना तरी तुम्हाला अजिबात आंबट लागणार नाही. एकदम म्हणजे एकदम खोबरं कसं असतं आपण नारळामध्ये नारळ फोडतो तर खोबरं असतं, त्या प्रकारे आंब्याची चव आहे. आणि इकडं पाहू शकता वरच्या साईडला पण आंब्याची झाडं आहेत इकडं, त्यांच्यावरती पण आलेत. पण आता काय असं रात्र झाले थोडी, त्यामुळे तुम्हाला मी याच आंब्यावरचे जे आंबे आहेत ते दाखवणार आहे. आणि आम्ही 4-5 कच्चे आंबे आहेत, तर आम्ही इथले 4-5 फक्त आंबे जेवणासोबत खाण्यासाठी नेणार आहे आणि आम्ही जाणार आहे. तिथं पाहू शकता तो एकदम मस्त असं आंब्याचे झाड आहेत. तुम्ही कधी जर आला तर आमच्या गावाला व्हिजिट करा, मोरगिरी धनगरवाडी. आणि धनगरवाडीमध्ये आला की खाली भंडारवाडीमध्ये या, नाही तर जास्त कधी वरती झरवाडीत. <laughs> इकडे मित्रांनो पाहू शकता इथं रात्र झाली इथं गावाला, आपल्या गावाकडची रात्र पाहू शकता इथं तुम्ही. आणि इकडं घरी आहे आता, हे सगळे पोरं इकडे बसलेत. गावामध्ये आता कोण नाही जास्त, फक्त प्रत्येक गावामध्ये आपले म्हातारी म्हातारी माणसंच आहेत. आणि इथं 2-3 पोरं आहेत फक्त. हा एक परीक्षा आहे म्हणून आलाय गावाला, आणि हे बाकी छोटे छोटे पोरं आहेत.
अरे बाबा, मी गावालाच असतो.
गप.
इथं तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतो, इथं रात्रीचं गाव कसं दिसतं ते, लाईट वगैरे थोडीफार आहे. पाहू शकता इकडं अशी घरं आहे, इथं हे इकडे घर आहे. हे लाईटीचं पण कमीच प्रमाण आहे आमच्या गावामध्ये, फक्त ह्या इथेच फक्त एक लाईट आहे. आणि इकडं खाली तुम्हाला मगाशी जर फणसाचं झाड दाखवलं ना, ते इथं आहे या ठिकाणी. आणि ह्या फक्त एक ही घरातली लाईट आहे एका. आणि इकडं ह्या खालच्या बाजूला तर लाईटच नाही एक पण, म्हणजे जे आपल्याला गव्हर्नमेंटची लाईट असते ना बाहेर पोल खांबावरती, ते नाही इकडं, ते फक्त इकडे वरती एकच आहे. आणि ह्या साईडला फक्त एक आहे इकडं. तुम्ही तर आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. तुम्हाला मी उद्या एकदम खास ब्लॉग करून दाखवणार आहे, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त आपलं शेअर करा आणि असंच आपल्या मराठी भावाला सपोर्ट करा, कोकणी भावाला. आणि आपण भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये परत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.